पाठीत खंजीस कुपरणाऱ्याचे अवलाद नाही जे आहे ते समोर आहे जे आहे ते स्पष्ट आहे खोटेपणा हे माझ्या रक्तात नाही आणि मोठी असावी काय मंत्र येतो मी थकणार नाही मी रुखणार नाही मी कोणासमोर कधीही चुकणार नाही मी उतणार नाही मी मातणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही तुमच्यापैकी काही लोकांना हक्कानी पाठीत धपाटा मारू शकते काही लोकांना तुझं रे तू गपास म्हणू शकते हे बघा हसायला मी कधी पाठीत खंजीस कुपरणाऱ्याची अवला नाही जे आहे ते समोर आहे जे आहे ते स्पष्ट आहे खोटेपणा हे माझ्या रक्तात नाही आणि म्हणून याच्या कमळात माझा बाप विश्रांती घेत आहे उद्या वेळ आली तर इथेच माझी विश्रांती होईल हे माझ्या आयुष्याचा प्रवास आहे आणि त्याच्यामुळे माझ्या या मी जेव्हा लहान होते ना एवढीशी पंकुताई म्हणायचे लोक मला पंकुताई साहेब म्हणायचे पंकुताई तर एवढी होते तेव्हा मी कुणाला भेटायचे बारा तेरा वर्षाची असताना इथं नाही भेटायचे तुम्हाला कोणाला प्रवीणजी बाबा म्हणायचे सुंदरलालजी पटवा आलेत मी मध्य प्रदेशात प्रभारी आहे अर्धा तास गप्पा मार बाबा म्हणायचे विजयाराजे सिंधे आले आहेत त्यांच्याशी चहा बस चहापाणी कर या राज्यामध्ये या देशामधले मोठे मोठे नेते बारा तेरा वर्षाचे असताना मी त्यांचा पाहुणचार केलाय एक संस्कार आहे एक सज्जनता आहे एक घरंदाजपणा खानदानीपणा हे वागण्यामध्ये आपल्या असताना जीवनामध्ये आपण कधीही कुणाचं वाकड करण्याची गरजच काय आहे जर लोक आपल्या पाठीशी उभे आपल्याला यश नाही मिळालं तर लोक जीव देतात ह्याच्यापेक्षा लोकांचं काय आपल्यावर प्रेम असू शकतं हे बा ज्यांना पद पाहिजे ज्यांना काहीतरी मिळवायचंय ते मुठभर लोक आहेत ते इकडे तिकडे करत असतील पण ही असंख्य जनता प्रेम करणारी लोक कुठेही जाणार नाही कुठेही जाणार नाहीत आणि तुम्ही जोपर्यंत आहेत तोपर्यंत मी आहे जोपर्यंत माझ्या सभांना ऐकण्यासाठी तुमची एवढी मोठी डोके आहेत तोपर्यंत मी बोलणार जोपर्यंत तुम्ही ताई या म्हणणार तोपर्यंत मी येणार जोपर्यंत तुम्ही ताई पाहिजे म्हणणार तोपर्यंत मी असणार